नमस्कार, मी किरण, ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आमदार राजुदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लोढाहेवन विभागात विविध प्रकारचे उपक्रम व आरोग्य शिबिर संपन्न. शिवाय अनेकांनी दिल्या दादांना भरभरून शुभेच्छा. कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून लोढाहेवन विभागात विविध प्रकारचे उपक्रम व आरोग्य शिबिर संपन्न झाले. यावेळी आरोग्य शिबिर व विविध शासकीय योजनांचा निळजे लोढाहेवन विभागातील हजारो नागरिकांनी सहभाग घेऊन लाभ घेतला. आजच्या वाढदिवसाच्या उपक्रमादरम्यान मनसे पदाधिकारी व मनसे जिल्हा उपाध्यक्ष योगेश रोहिदास पाटील, विभाग अध्यक्ष रोहित भोईर, माजी नगरसेवक प्रभाकर बामा जाधव, महिला विभाग अध्यक्षा सोनाली रंभाड, विभाग शाखा अध्यक्षा सोनल तांबे, विभाग सचिवा पुष्पा भोरे, शाखा अध्यक्षा काव्या डिचोळकर यांनी आमदार राजुदादा पाटील यांना ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजवर भरभरून शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट सोनल तांबेसह Global Maharashtra twenty four news, Lodha Heaven, डोंबिवली, महाराष्ट्र. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. धन्यवाद.
आज कल्याण ग्रामीणमधील एका अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे. कल्याण ग्रामीणचे जनसेवक, कल्याण ग्रामीणसाठी नेहमीच झटणारे, मग ते सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात काही अडचण असो, त्या क्षेत्रात ते खंबीरपणे उभे राहणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार, दमदार आमदार सन्माननीय राजूदादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विभाग क्रमांक बारामधून त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आरोग्य लाभो आणि राजकीय क्षेत्रात त्यांना अशीच प्रगती होत राहून जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना अशी संधी मिळत राहो ही आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी आणि सर्व महिला व पुरुष कार्यकर्त्यांकडून हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणेच राजूदादांच्या वाढदिवसाचा एक उत्साह कल्याण ग्रामीणमध्ये खूप वेगळा असतो. म्हणजे सव्वीस सप्टेंबरची खरी तर आम्ही सर्वजण वाट पाहत असतो ती अशासाठी की त्या दिवशी आम्हाला एक अधिक प्लस म्हणून जनतेची सेवा करण्याची एक संधी लाभते. राजूदादांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी आम्ही काही शिबिर आयोजित करत असतो. तसेच या वर्षीही त्याचप्रमाणे आज आम्ही इथे लोढा हेवनमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात एक शिबिराचे आयोजन केले. त्या शिबिरामध्ये इथे जनरल फिजिशियन तपासणी, हाड हाडांचे वैद्याची तपासणी, तसेच ब्लड टेस्ट, तसेच वयोश्री योजना आणि लाडकी बहीण योजना या व इतर अनेक शिबिराचे आयोजन केले आहे. आणि सकाळी आठ वाजल्यापासून हे शिबिर चालू आहे, ते पूर्ण दिवसभर चालणार आहे. सकाळपासून खूप सारे इथली रहिवासी या शिबिराचा फायदा घेत आहेत आणि आमची सर्वांची एकच अपेक्षा आहे की या शिबिराचा त्यांना लाभ व्हावा, जेणेकरून दादांच्या कार्यातून जनतेची सेवा होईल, हाच एक उद्देश आमचा नेहमीचा असतो. परत एकदा आमच्या लाडक्या आमदारा आमदार साहेबांना आमच्या सर्वांच्या वतीने उदंड आयुष्य लाभो, जीवेत शरद शतम असे बोलून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बर्थडेच्या निमित्त आपण अनेक शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं आहे इकडे, तर काय सांगाल याबद्दल?
अ, आज सन्माननीय राजूदादा पाटील, अ, कल्याण ग्रामीणचे आमदार यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने लोढा हेवन अ, येथे अ, आरोग्य शिबिर राबवलं आहे. अ, इतर अ, आपले वृद्धाश्रम असतील, अ, काही शाळेंमध्ये कार्यक्रम असतील, तर बऱ्याच ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी एक आज उत्साहाचा दिवस आहे आणि सामाजिक एक कार्य प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी हाती घेतलेलं आहे आणि पूर्ण दिवसभर आज सगळे शिबिर आणि कार्यक्रम राबवण्यात येणार आहे.
त्यांना शुभेच्छा दिल्या.
अ, ग्रामस्थांनी, अ, सगळ्या विधानसभेतल्या सगळ्या जनतेने राजूदादांना एक वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून अ, काही वेगवेगळे कार्यक्रम राबवले आहेत. तर तरी आम्ही सगळं पदाधिकारी आणि सगळे अ, महाराष्ट्र सैनिक आज आमच्या नेत्याला, आमच्या राजूदादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. उदंड आयुष्यासाठी त्यांच्या त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करतो. यापुढेही ते पुढच्या टर्ममध्ये आमदार असतील याची आम्ही ग्वाही देतो आणि त्यांच्या अपेक्षा करतो की सगळे जनता त्यांच्या पाठीशी असेल आणि आजचा दिवस हा शुभ दिवस आहे असं मानून आम्ही पुढे पुढचे कार्यक्रम राबवू.
आज कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट नेते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कल्याण ग्रामीण लोक कल्याण ग्रामीणचे विधानसभेचे आमदार मान्य श्री राजूदादा रतन पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्ताने लोढाहेवन विभाग क्रमांक बारा मनसे ऑफिसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी हाडा हाडांचा डॉक्टर, रक्ताचे तपासणी, आधार कार्ड, लाडकी बहीण योजना अशा विविध प्रकारचे शिबिरचं आयोजन केलेलं आहे. राजूदादांचा एकच हेतू असतो की आपल्याला समाजकार्य नव्वद टक्के दहा टक्के राजकारण असतो. त्यांच्या माध्यमातून कधीच राजकारण हा समाजाला दिसला नाही. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने विधानसभेत नव्हे तर पूर्ण लोकसभेमध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने वेगवेगळ्या प्रकारचे शिवजन शिबिर आयोजन केले आहे. मी माझ्या विभागाच्या वतीने राजूदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आरोग्य लाभो, धनसंपत्ती मिळो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी, राजकीय वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील लाडके आमदार माननीय राजूदादा पाटील आणि कल्याण ग्रामीणचे आपले कार्यसम्राट कार्यकुशल आमदार राजूदादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आमदार विभागात बऱ्याच ठिकाणी आरोग्य शिबिर लावण्यात आले आले आहे. कल्याण आपल्या निलजे विभागात माजी नगरसेवक प्रभाकर जाधव, विभाग अध्यक्ष रोहित भोईर आणि टीम यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर लावण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिराचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
माननीय श्री राजूदादा पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त आज सगळीकडे सगळ्या क्षेत्रात ठिकठिकाणी सगळे हे शिबिरचे अन्नदान वाटप, अनाथ आश्रममध्ये, वृद्धाश्रमामध्ये, अपंग अपंग आश्रममध्ये सगळे राबवण्यात येत आहे आणि आम्ही सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे आम्ही ते कार्यरत आहोत त्यासाठी. आणि आज दिवसभर आमचं हे सगळे कार्यक्रम आम्ही राबवण्यात येत आहोत. आणि राजूदादांना आम्ही शुभेच्छा देतो त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांना एक आनंद आनंदी आणि आरोग्यदायी चांगलं वाढदिवसा म्हणजे लाभो, आयुष्य लाभो आणि हीच ईश्वर चरणी आमची प्रार्थना.
जय महाराष्ट्र. मी अ, शाखाध्यक्ष सोनल तांबे, कासाबेला ग्रुपमधून. आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे आणि आजचा दिवस आम्हा सगळ्यांसाठी खूप खास आणि महत्त्वाचा असतो. <clears throat> म्हणजे तो अगदी जल्लोषाचा दिवस असतो, कारण की आमचे दमदार आमदार माननीय अ, राजू दादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. तर सगळ्यात आधी मी त्यांना <clears throat> शुभेच्छा देते की त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि अ, अ, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे त्यांची इथे खूप चांगली चांगली कामं होत असतात, त्यांच्याद्वारे खूप चांगली योजना राबवल्या जातात. पण गेल्याच वेळी आता तुम्हा सगळ्यांना माहीत असेल की इथे लोढामध्ये जे अगदी घाण अ, प्रकार घडला, तो म्हणजे एका फळवाल्याने जे काही कृत्य केलं, त्यामध्ये जे पुढाकार घेतला आपले विनोददादा पाटील आणि राजूदादा पाटील, त्यांच्याशिवाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजूदादा पाटील यांच्या वाढदिवसांना च्या निमित्ताने आपण आज इथे महिलांसाठी, पुरुषांसाठी खूप सारे ब्लड टेस्ट, परत लाडकी बहीण योजना, अ, वयोश्री योजना, ह्या योजनेचे आपण अ, दादांच्या सल्ल्यानुसार आपण इथे हे राबवत आहोत. आणि दादांची एकच इच्छा असते की हार फुल नको मला, मला जनसेवा हवी आहे. याप्रमाणे आम्ही त्यांच्या सल्ल्यानुसार हे का आजचे जे कार्यक्रम आहेत ते आयोजित केले आहे आणि याचा भरपूर सारा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळत आहे. त्याबद्दल दादांकडून, आमच्याकडून, आम्हाला सगळ्यांच्याकडून, आमच्याकडून सग दादांना खूप खूप साऱ्या वाढदिवसांच्या शुभेच्छा. आणि अ, थोडक्यात सांगते की अष्टविनायक ग्रुपतर्फे जे दादांनी पाण्याचं आणि चहाचं आयोजन केलं होतं ते खूप छान प्रकारे केलं होतं आणि त्याचाही प्रतिसाद आज आम्हाला खूप छानपैकी मिळाला तिथेही. बस, माझे दोन शब्द मी बोलते दादांबद्दल.